येवला तालुक्यातील पिंपरी येथील शनेश्वर देवस्थान मंदिराची दानपेटी चोरी, पोलिसांनी दोघांना घेतले ताब्यात. येवला तालुका पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार येवला तालुक्यातील पिंपरी या ठिकाणी असलेल्या शनेश्वर देवस्थान परिसरात भक्तांनी दानपेटी लावली आहे. दरम्यान परिसरातीलच संशयित दत्तू डोईफोडे व बाबूराव डोईफोडे या दोघांनी ही दानपेटी रात्रीच्या सुमारास कापून आपल्या फायद्यासाठी ताब्यात ठेवली म्हणून फिर्यादी गोरख कुदळ यांच्या तक्रारीवरून पोलिसात दोघा आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता 303/2 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार माधव सानप हे करीत आहे.